नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. मी अन्नपूर्णा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. सहसा आपण बघतो की पुरणपोळी बनवताना कधीकधी आपण गुळाची पावडर घेतो किंवा नवीन पद्धतीने पुरणपोळ्या बनवतो, पण आपण पूर्वीपासून ज्या पुरणपोळ्या खात आलो आहोत त्या कशा बनतात हे आज आपण बघतोय. इथे आपण 4 वाट्या डाळ घेतली आहे. 4 वाट्या नाही, ॲक्च्युली हे आहे अर्धा अर्धा किलोचं माप, म्हणजे 2 किलो डाळ घेतलेली आहे आणि ती आपण कुकरमध्ये शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. तुम्ही डाळ शिजवतानाच वेलची टाकली तरीही चालेल, थोडंसं डाळीला वास छान येतो. मग इथे आपण शिट्ट्या घेऊन ती डाळ शिजवतो आहे आणि जो गूळ असतो, खडा, गुळाचा खडा असतो मोठा, तो आपण खलबत्त्याने बारीक करून त्या शिजलेल्या डाळीमध्ये आता मिक्स करणार आहोत. आणि हे एकदा मिक्स केलं की याच्यामध्ये आपण वेलची पूडसुद्धा टाकणार आहोत. जर आधी टाकली नसेल तर तुम्ही नंतर टाका किंवा अर्धी आधी आणि अर्धी नंतर टाकली तरीही चालेल. तर इथे आपण वेलची पूड करून घेतो. ही अगदी बारीक करून घ्यायची आणि मग आपण त्या डाळीमध्ये जे गूळ आणि डाळीचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करून घेतो. आणि आता हे आपण परत गॅसवर ठेवून याला छान एकजीव करून घेतो आहे. तुम्ही बघू शकता इथे याच्यामध्ये थोडंसं पाणी जर जास्त वाटलं तर आपल्याला गॅसवर ते व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुरणाच्या जाळीमध्ये आपण एक तांब्या घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे आपलं पुरण तयार आहे. जितकं सहज आणि जितकं पटकन सांगितलं तितकी सोपी रेसिपी नाही आहे. पीठ आपण एकदम पातळ कपड्यामध्ये गाळून घेतलेलं असतं गव्हाचं पीठ आणि मग ते मळतो, कारण पुरणपोळीला अगदी मऊ पीठ हवं असतं, त्याशिवाय पोळ्या मऊ होत नाहीत. मग इथे आपण पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याचे एक वाटी बनवून त्याच्यामध्ये पुरण भरतो आणि मग त्याची पोळी बनवतो. आणि ह्या पोळ्या आपण आता व्यवस्थित छान दोन्ही साईडने भाजून घ्यायच्या आहेत. पोळी भाजताना तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे आणि ती छान व्यवस्थित सगळ्या साईडने भाजली की आपली पुरणपोळी तयार. मग सांगा कशी वाटते ही पुरणपोळी, एकदा नक्की बनवून बघा आपल्या पारंपरिक पद्धतीने कशा बनतात ह्या पुरणपोळ्या. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान अशा टम्म फुगून ह्या पोळ्या आपल्या तयार आहेत. आणि ह्या आमच्या पितरांसाठी केलेला नैवेद्य होता, म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं.